का इकडे का काही इंटरव्ह्यूज घेतात तिकडे? मी फक्त पाच मिनिटं घेणार आहे.
दहा मिनिटं
जर दहा मिनिटं घेऊ?
जास्त घ्या, टेन्शन नाही घ्या.
नाही, नको नको, पाच पाचच मिनिटं घेणार आहे, कारण का मला माहिती आहे तुम्ही ज्याच्यासाठी उत्सुक आहात ते मेन म्हणजे सगळे माझ्या मागे उभे आहात आणि ते आमच्या सगळ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. म्हणून आज स्टार प्रवाह परिवार पुरस्काराचं पाचवं वर्ष आपण सगळे एकत्र मिळून साजरा करतो. हे पाचवं वर्ष, हे पाच वर्षांचं जे काही या वाहिनीला यश मिळालेलं आहे, मी प्रत्येक वेळी तेच म्हणतोय, कदाचित दोन तीन वर्षापूर्वीची क्लिप पण तुम्ही परत लावली तरी बहुतेक तेच ऐकू येईल की हे सगळं यश फक्त आणि फक्त तुमच्यामुळे आहे. जोपर्यंत एक खंबीर संच, एक खंबीर टीम एकमेकांचा हात धरून उभी राहत नाही तोपर्यंत एवढं मोठं यश इतके वर्ष सातत्याने कोणतीही वाहिनीच नाही, कोणताही व्यक्ती किंवा कोणतीही कंपनी मिळवू शकत नाही. आणि ह्याचे वाटेकरी आज उपस्थित असलेले तुम्ही सगळे आहात. त्यामुळे सर्वप्रथम आम्ही तुम्हाला आमचं हे यशाचं फूल तुम्हाला अर्पण करतो. Thank you so much.
धन्यवाद सर, धन्यवाद.
तुमच्याशिवाय खरंच आम्ही रसिकांपर्यंत पोहोचू शकत नाही. आमच्यामधला दुवा आहात तुम्ही. ज्या पद्धतीने आपण एकमेकांसोबत आहोत तसेच अजून पुढचे अनेक वर्ष राहूया, हीच माझी तुमच्या सगळ्यांचरणी इच्छा आहे आणि विनंती आहे. Thank you, thank you so much. हा एक खूप मोठा केक तुमच्या सोबत सगळ्यांसोबत कापायचा आहे. जनरली केक म्हटल्यानंतर तोंड बुडवूया का, तोंडाला लावूया का, पेक्षा व्यवस्थित कापून छान खाऊयात अशी इच्छा आहे. ह्याच्या व्यतिरिक्त दरवर्षीप्रमाणे तुमच्यासाठी पुन्हा एकदा आम्ही मनापासनं काहीतरी बनवलंय, काहीतरी घेऊन आलोय तुमच्यासाठी. प्रत्येक वेळी मी बोलतो, मी सेंटर स्टेज घेतो, माझ्यावरती सगळे कॅमेरे असतात, पण ह्यावेळी ज्यांनी मनापासनं सगळ्यांसाठी, तुम्हा सगळ्यांसाठी एक कविता केली आहे, जी आम्ही तुम्हाला आमच्यातर्फे पुन्हा एकदा पर्सनली भेट करणार आहोत, त्या आमचा लेखक मित्र तेजस तेजस ये, ज्यांनी ही कविता लिहिली आहे त्याच्याच तोंडात नाही.
नमस्कार. सर्वप्रथम तुम्ही इथे आला आहात तर टीम स्टार प्रवाहाचा एक सदस्य म्हणून मी सुद्धा तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आणि कविता असं नाहीये, पण आमच्याकडून तुमच्यासाठी समर्पित असे चार शब्द समजा हवं तर ते वाचून दाखवतो.
मिळणारं कोणतंही यश हे कोणा एकट्याचं नसतंच मुळी. त्या प्रवासात सोबत करणारा अगदी लहान थोर प्रत्येक जण त्याचा हक्काचा वाटेकरी असतो. महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी हे बिरुद गेल्या पाच वर्षांपासून अभिमानाने मिरवताना स्टार प्रवाह परिवाराच्या यशात असेच महत्वाचे वाटेकरी तुम्ही सर्वजण आहात. परिवाराच्या प्रत्येक गोष्टीत ज्यांची उपस्थिती आम्हाला नेहमी हवी असते अशी हक्काची आपली माणसं आहात तुम्ही. ऊन पाऊस, दिवस रात्र, चंद्र सूर्य यांच्यासारखंच प्रवाह आणि पत्रकार हे समीकरण अगदी घट्ट आहे. आणि त्याची गोळाबेरीज म्हणजे गेल्या पाच वर्षांपासून आपल्याकडे असलेलं हे मराठी मनोरंजन क्षेत्रातलं अव्वल स्थान. सहकार्याची ही भावनाच फार मोठी आहे. ऋण फेडायला जाऊन आम्ही ती खुजी करणार नाही. पुढच्या प्रत्येक पावलावर तुमचं हे सहकार्य आम्हाला हक्काने हवंय. मनोरंजनाची ही मराठी परंपरा आणि मराठी प्रवाह असाच पुढची अनेक वर्षे आपल्या सोबतीने बहरत राहावा, वृद्धिंगत व्हावा. टीम स्टार प्रवाह.
ही ती फ्रेम आहे जी प्रत्येकाला आमच्याकडनं दिली जाईल.
Thank you sir, thank you.
ही फ्रेम आहे. आता तुम्ही जी कविता ऐकली, जी आम्ही तुमच्यासाठी खास तेजसकडनं लिहून घेतली, ही तुम्हाला प्रत्येकाला आज दिली जाईल आमच्याकडनं एक खरंच प्रेमाचं आणि ग्रॅटिट्यूडचं प्रतीक म्हणून. Thank you, thank you so much. पण मग तुमचे कॅमेरे हे टिपणार नाही, त्यामुळे असं समजा की आम्ही आज हे केक कापताना सुद्धा तुमच्यातर्फे तुमचं प्रतिनिधित्व करून सगळ्या स्टार प्रवाह परिवार सोबत तुमच्यासाठी सुद्धा हा केक कापतोय. या ज्यांना शक्य आहे त्यांनी खरंच या, ज्यांना ज्यांना शक्य आहे.
कांबळेला का कांबळेला? चला रेडी रेडी, चला रेडी.